बाबू विठू चांदेरे हे तसं एकेकाळी बाबू टांगेवाले म्हणून प्रसिद्ध असलेलं नाव. घोडा टांग्याच्या व्यवसायात बाबू विठू चांदेरे यांनी मोठ्या कष्टानं नाव कमावलं. पण नात्यानं त्यांचे नातू लागत असलेले विजयानंद रामचंद्र चांदेरे हेही आपलं नाव मोठं करण्यासाठी बारामती लोकसभा मतदारसंघातून अपक्ष उमेदवार म्हणून ट्रॅक्टर चालवणारा शेतकरी या चिन्हावर निवडणूक लढत आहेत. आपण सुशिक्षित असून 20 वर्षाचा सामाजिक कार्याचा अनुभव आहे असं ते सांगतायत. एवढंच नाही तर अजून त्यांचं काय म्हणणं आहे ते तुम्हीच ऐका.
नमस्कार, मी विजयनाथ रामचंद्र चांदेरे, अपक्ष उमेदवार, बारामती लोकसभा मतदारसंघ. आज भारतातील जी लोकशाहीची निवडणुकीची सुरुवात झालेली आहे, आज जो बारामती लोकसभेचा तिसरा टप्पा आहे त्या मतदारसंघातील मी अपक्ष उमेदवार म्हणून आज तुमच्यासमोर उभा आहे. आज आपण आजच्या या परिस्थिती पाहिली मतदारसंघातली तर असं जाणवतं आहे की 70 वर्ष झालं ह्या पक्षाने त्या पक्षाने दोन्हींनी सत्ता चालवायचा प्रयत्न केला, पण आजही रस्ते, पाणी, वीज किंवा शेतीमाल ह्याच समस्या आजही भेडसावतात. मुख्यतः असं पाहिलं तर आजचे जे तरुण युवक आहेत ते शिकलेत भरपूर भरपूर, त्यांनी डिग्री मिळवलेत, पण आज नोकऱ्या उपलब्ध नाहीत. म्हणजेच आपल्या या भागातील किंवा पूर्ण मतदारसंघातील जे तरुण युवक आहेत त्यांच्या आशा मावळल्या आहेत. आज आता आपण पाहिलं अनेक तरुण प्रत्येक पक्षाचे कार्यकर्ते आहेत, प्रत्येक नेत्यांचे कार्यकर्ते आहेत, पण त्यांना आजपर्यंत कुठल्याही या नेत्यांनी कुठल्याही प्रकारचं आर्थिक मदत किंवा नोकऱ्यांची निर्मिती केली नाही, फक्त राजकारण्यांसाठी यांचा वापर केला आहे. तर माझं असं आव्हान आहे आपल्या मतदारसंघातील की या तरुण युवक युवतींना की आपण माझ्यासारखा एक MA झालेला उच्च शिक्षित उमेदवार आपल्यासमोर उभा आहे आणि आपल्याला एक नवीन क्रांती घडवायची आहे आणि ही क्रांती घडवण्यासाठी आपल्या तरुण युवकांचं सहकार्य मला मिळालं आणि आपण मला निवडून दिलं तर मी या संधीचं सोनं करेल. आपल्या बारामती मतदारसंघामध्ये अनेक समस्या आहेत. प्रथम एक समस्या पाहिली तर जे वयोवृद्ध आहेत 60 वर्षाखालील त्यांनाही एक आर्थिक मदतीची गरज आहे. याकरता माझा असा विचार आहे की मी निवडून आल्यानंतर की त्यांना दर महिन्याला पेन्शन योजना कशी लागू होईल आणि ते कसं त्यांना एक मानधन मिळेल याचा मी प्रयत्न करेल. त्यानंतर पाण्याची एक समस्या आहे पूर्ण आपल्या मतदारसंघामध्ये. जे भोरवेल्ला मुळशीमध्ये असणारा जे पाण्याचा स्रोत आहे तो एकाच तालुक्याला न जाता प्रत्येक तालुक्याला कसं त्याचं वाटप होईल आणि प्रत्येक शेतकऱ्याला कसं ते पाणी मिळेल आणि कशी शेती सुजलाम सुफलाम होईल याचा मी प्रयत्न करेल. दुसरा मुद्दा की जे गरीब कुटुंब आहेत त्यांच्या ज्या मुली आहेत यांनाही शिक्षणासाठी पैशाची अडचण भासते. त्याच्यानंतर त्यांच्या लग्नाला सुद्धा आर्थिक मदत कमी प्रमाणात पडते. यासाठी सुद्धा मी एक काहीतरी त्यांना आर्थिक मदत म्हणून त्यासाठी सुद्धा मी प्रयत्न करेल की जर रस्ते सुधारले तर दळणवळणाची सुविधा लवकरात लवकर सुरळीत होतील आणि आपली जी परिस्थिती ती बदलेल. यासाठी मी प्रथमतः प्रत्येक भागातील गावोगावी रस्त्याचं कसं जाळं निर्माण करता येईल याचा मी प्रयत्न करेल.